आज आपण बघणार आहोत आमसुलाचं आंबट गोड वरण. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इथे आमसूल आहेत. मी साधारण चार आमसूल घेतलेलं आहे जे पाण्यात भिजवलेले आहेत. याऐवजी तुम्ही आगळ जरी घेतलं आमसुलाचं तरी खूप छान लागतं ते. त्यानंतर कोथिंबीर आहे, लसूण, खोबरं, जिरे, मोहरी, जिरे. हा गोडा मसाला आहे. या वरणाची स्पेशालिटी अशी आहे की या वरणात आपण गोडा मसाला टाकणार आहोत. त्यानंतर अगदी थोडासा गूळ घेतलेला आहे. हे मेथ्या आहेत, ह्या एक सात आठ मेथ्या असतील. त्यानंतर हिंग, हळद, मीठ. इथे वरण जे आहे ते थोडं मुगाची डाळ आणि तुरीची डाळ असं मी मिक्स करून उकडून घेतलंय आणि छान हटून घेतलंय. फोडणीसाठी तेल. आता आपण मिक्सरचं भांडं घेऊयात आणि त्यामध्ये हा लसूण, त्याचबरोबर हे जे खोबरं आहे आणि कोथिंबीर, अर्धी कोथिंबीर मी आत्ता टाकते. हे छान वाटून घेऊयात. आता इथे तुम्ही बघू शकता हे जे मिश्रण आहे ते छान वाटलं गेलेलं आहे. तर मी हे वाटीत काढून घेते आणि हेच मिक्सरचं भांडं धुवून आपण वरणात पाणी टाकणार आहोत. तर आता फोडणीची तयारी करूयात. आता आपण हे साईडला घेऊयात सगळं आणि दुसरीकडे फोडणीची तयारी करूयात. तर इथे मी कढई तापत ठेवलेली आहे. गॅस मीडियम ठेवलेला होता. आता कढईत सर्वप्रथम तेल टाकूयात. तर ह्या फोडणीसाठी थोडं कमी तेल टाकलं तरी काही हरकत नाही. तेल छान गरम झाल्यानंतर मग आपण लगेच जिरे मोहरी टाकणार आहोत. तर तेल छान गरम होऊ देत, त्यानंतर मग आपण एक एक साहित्य टाकूयात. तर तेल छान गरम झालंय. आता जेव्हा मी फोडणी घालणार आहे तेव्हा थोडा वेळ गॅसची फ्लेम मीडियम ठेवणार आहे आणि नंतर बारीक करणार आहे. तर आता ही जी मोहरी आहे जेवढी लागेल तेवढीच मी टाकणार आहे. मोहरी तडतडली की गॅस मी बारीक करणार आहे. आता मोठा केलाय. मोहरी छान तडतडली आहे, गॅस एकदम मीडियम केलेला आहे, तेल आपलं छान तापलेलं आहे. त्यानंतर जिरे, हिंग, हे तीन पदार्थ. कढीपत्ता तुमच्याकडे आवडत असेल तर कढीपत्ता. त्यानंतर हे जे आपण मेथ्या घेतलेल्या होत्या तर त्या मेथ्यासुद्धा आपल्याला तेलात परतून घ्यायच्या. आणि फोडणी करपण्याच्या आधी हे जे आपण वाटण केलेलं होतं ते वाटण आपण टाकून घेऊया. हे छान परतायचे आपल्याला. ह्या फोडणीला फारसा वेळ लागत नाही, ही फोडणी खूप पटकन होते. आता तुम्हाला वाटलं की हे जळतंय तर तुम्ही थोडंसं पाणी ॲड करू शकता. मी खूप कमी तेलात करतीये म्हणून तुम्हाला ते कोरडं कोरडं वाटत असेल. इथे तुम्ही थोडंसं तूप टाकलं तरी काही हरकत नाहीये. तर मंदच गॅसवरती आपल्याला हे परतवून घ्यायचंय. मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे. मिक्सर धुवून घेतलेलं थोडं पाणी होतं तर ते मी थोडंसं ॲड करतेय, कारण आपण जेव्हा तेल कमी वापरतो तेव्हा फोडणी करपण्याची शक्यता असते. त्यामुळे हे आता थोडासा गॅस मी मीडियमवरती करते आणि परत थोडंसं पाणी ॲड करूयात. हे वरण नुसतं प्यायला सुद्धा खूप सुंदर लागतं आणि ह्यात बाकी काहीच मसाले वापरायचे नाहीत. सगळ्यात महत्त्वाची चव म्हणजे हे लसूण खोबरं जे आपण वाटून घेतलेलं आहे, आमसूल गूळ आणि गोडा मसाला. मी आता हळद टाकून घेते. त्यानंतर थोडंसं आपण परतून घेऊयात. गॅसची फ्लेम मोठी करते. माझ्याकडे आत्ता कढीपत्ता नाहीये, नाहीतर मी कढी कढीपत्ता छान बारीक चिरून घालते जेणे की तो कोणी काढत नाही. आता परत थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. आपण जेव्हा तेल कमी वापरतो तेव्हा आपल्याला हे असं पाणी मध्ये मध्ये ॲड करावंच लागतं. आता हे खोबरं छान परतलं की वरती तेल सुटेल. इथे आता तुम्ही बघू शकता ह्याला छान आता तेल सुटायला लागलेलं आहे. आता हे मस्त परतलेलं आहे. आता आपण पुढचे जिन्नस टाकूयात. तर गोडा मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. गोडा मसाला घशात जरा खवखव करतो, म्हणजे जास्त उग्र असतो, त्यामुळे थोडा कमीच टाका. मीठ आणि हे थोडं परतून घेऊयात आपण. आता मस्त आपलं हे मिश्रण छान परतलं गेलेलं आहे. आता आपण जी वरणाची डाळ घोटून घेतलेली होती ती आपण ॲड करूयात. आणि त्याचबरोबर ह्या वरणात आपल्याला गरम पाणीच घालायचंय, अजिबात थंड पाणी घालायचं नाहीये. हे गरम पाणी आपण वरणात घालून घेऊयात आणि वरणाला छान उकळी येऊ देऊयात. गॅसची फ्लेम मोठी केली तरी काही हरकत नाहीये.
ह्या वरणात अजून पाणी बसेल, त्यामुळे आपण आता पाणी टाकून घेऊयात. आता बघा वरणाला छान उकळी आलेली आहे. हा जो फेस वरणावरती येतो तो तुम्ही काढून टाका, तो पित्तकारक असतो. पूर्वीच्या काळी जेव्हा डाळ उकडून घ्यायचे तेव्हा हे डाळीवरती आलेलं जे पांढरं पाणी असतं तर ते काढून टाकायचे. मला जेवढं शक्य होतं तेवढं मी ते पांढरं काढून टाकलेलं आहे. आता आमसूल जे आपण भिजत ठेवलेलं होतं ते टाकायचं आहे. त्यानंतर जे थोडासा गूळ घेतलेला होता, तुमच्या घरी आवडत नसेल तर तुम्ही वापरू नका. आणि कोथिंबीर ती बारीक चिरून घेतलेली आहे. कोथिंबीरीची तशी आवश्यकता नसते या वरणात, पण बऱ्याच जणांना आवडते. आता हे वरण जे आहे तुम्हाला जर इन्स्टंट हवं असेल, म्हणजे लगेच खायचं आहे, तर तुम्ही यात आगळ टाका. मी हे आमसूल भिजवलं होतं, पण वरणाची खरी चांगली चव येण्यासाठी आपण हे वरण दहा मिनिटं तरी उकळू देऊयात. तर आता दहा मिनिटं वरण उकळूयात. आता वरण आपलं छान उकळलेलं आहे. मी थोडीशी चव घेऊन बघितली. एरवी मी चव घेत नाही, डायरेक्ट सर्व करते. पण आत्ता रेसिपी टाकायची आहे किंवा रेसिपीमध्ये काय कमी जास्त आहे हे तुम्हाला देखील कळावं म्हणून मी चव घेऊन बघितलेली आहे. ओके आहे. इथे मी इंद्रायणी भात केलेला आहे ह्या वरणाबरोबर. तर आता गॅस बंद करूयात आणि गरमागरम आपण इंद्रायणी भात आणि हे वरण त्याच्यासोबत मस्त एन्जॉय करूयात. ह्याच भातावरती आपण तूप टाकूयात. अतिशय सुंदर लागतं. पावसाळ्यात ह्याची चव जरा जास्त चांगली लागते. त्यानंतर थंडीच्या दिवसात पण तुम्ही करू शकता. आता तुम्हाला वरण भातासोबत खायचं नसेल तर ह्या वरणावरचं जे पाणी आहे ते तुम्ही लहान मुलांना सूप म्हणून देऊ शकता. आणि जेव्हा तुम्ही असं कराल तेव्हा ते मुगाच्या डाळीचं करा. जेव्हा मुलांना सर्व करायचं असेल ॲज अ सूप म्हणून तर तेव्हा पूर्णपणे ते मुगाच्या डाळीचं करा. अतिशय चव देणारं हे सूप लागतं आणि अतिशय हेल्दीसुद्धा आहे. चला मग छान एन्जॉय करूयात आमसुलाचं आंबट गोड वरण आणि सूप त्याचंच.